एनटीपीसी सोलापूर येथे 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. एनटीपीसी सोलापूर येथे 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 78वा स्वातंत्र्य दिवस डॉक्टर APJ Abdul Kalam स्टेडियमवर श्री तपनकुमार बंदोपाध्याय, CGM Solapur यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकावून मोठ्या उत्साही आणि भव्य समारंभाने साजरा करण्यात आला. CISFचे कमांडो, CISF जवान, CISF fire wing, DGR आणि नोट्रडेम अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचा समावेश असलेल्या प्रभावशाली परेडची पाहणी करून श्री बंदोपाध्याय यांनी उत्साहाची सुरुवात केली. शिस्तबद्ध परेड हे या सोहळ्याचे मुख्य आकर्षण होते, ज्यात सहभागींनी शिस्त आणि समर्पण दाखवून स्टेडियमवर कूच केले आणि प्रमुख पाहुण्यांनी मानवंदना घेतली. आपल्या भाषणात श्री बंदोपाध्याय यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली वाहिली. त्यांनी एनटीपीसी कर्मचाऱ्यांचे राष्ट्र उभारणीत सतत योगदान दिल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले आणि त्यांना त्यांच्या कठोर परिश्रम आणि समर्पणात सातत्य ठेवण्याचे आवाहन केले. या वर्षीच्या हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत एनटीपीसी सोलापूरच्या सर्व कर्मचाऱ्यांना तिरंगा ध्वज वाटण्यात आले. या मोहिमेने प्रत्येकाला देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या वीरांना आदरांजली वाहण्यास प्रोत्साहित केले. या कार्यक्रमात ट्विंकल बेल स्कूल, बालभवन आणि नॉट्रडेम शाळेतील विद्यार्थिनींनी उत्कृष्ट सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले, ज्यांनी देशभक्तीच्या भावनेने आपली प्रतिभा प्रदर्शित केली. CISF जवानांनी कमांडो आणि अग्निसुरक्षा थरारक प्रात्यक्षिक सादर केले. कार्यक्रमाची सांगता भारताच्या राष्ट्रीय गीताद्वारे स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचा प्रतिध्वनी देणारा संदेश देऊन श्रोत्यांना प्रेरणा आणि अभिमानाने करण्यात आले.
सभी वरिष्ठ सदस्याएं और अध्यक्षा महोदय, CISF के जवान एवं उनके सभी परिवारजन के सदस्य, स्कूल के प्राध्यापिका, सभी शिक्षक शिक्षिकाएं, छात्र छात्राएं, हमारे साथ दिन रात जुड़े हुए इंडियन कॉफ़ी हाउस के सभी सदस्य एवं उनके परिवारजन, साथ ही में आज के इस कार्यक्रम को सफल बनाने में जितने भी लोगों की, जितने भी विभाग के योगदान है। हम उन सभी का आज एक बार फिर से इस मैदान पर स्वागत करता और अभिनंदन करते हैं। इसलिए भी हम प्रस्तुत थे और हम प्रस्तुत हैं। अगर ऐसा कुछ करना पड़े तो उसके विकल्प व्यवस्था भी हमारे लोग मानव संसाधन विभाग ने अच्छी तरह से कर रखा है। इसीलिए आप सब धीरज के साथ यहाँ बैठ सकते हैं और आज का जो कार्यक्रम है उसका आनंद ले सकते हैं। स्टेडियम पर आए हुए आदरणीय GM O&M Shri Vipul Mukhopadhyay ji, GM project BSN Murthy ji, GM maintenance Naveen Kumar Arora ji, GM operation Parimal Kumar Mishra ji, ACCS.
Bandhuprem news चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.